नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वाल्मिकी मेहतर समाज दुर्गामाता मंदिराच्या स्लॅबचा शुभारंभ. इचलकरंजी प्रभाग क्रमांक 10 मध्ये कामगार चाळीतील आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त व दसऱ्यानिमित्त वाल्मिकी मेहतर समाजाच्या दुर्गामाता मंदिरचा स्लॅब टाकण्याचा प्रारंभ आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते झाला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेअंतर्गत कामगार चाळ येथे 200 घरे बांधली जाणार आहेत. त्यासाठी सुमारे 73 कोटीचा निधी मंजुरीचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे. माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी या कामाचा सतत पाठपुरावा केला आहे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी केले. ते म्हणाले, प्रभाग क्रमांक 10 मधील समस्या सोडवण्यासाठी आपण सगळ्यांच्या सहकार्याने प्रयत्न केले आहेत. हे नागरी विकास व जनविकासाचे कार्य अव्याहत सुरू राहणार आहे. या कामात खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माननीय आमदार प्रकाश आवाडे, माननीय आमदार सुरेश हळवणकर, माननीय श्री रवींद्र माने आदींचे सहकार्य लाभल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आमदार डॉक्टर आवाडे म्हणाले, कोणत्याही कामाचा जिद्द आणि चिकाटीने रवी राजपुते यांनी पाठपुरावा करतात. त्यामुळे प्रभाग क्रमांक 10 मधील समस्या सुटल्या आहेत. हा अन्य नगरसेवकांसमोर आदर्श आहे. यावेळी माननीय नगरसेवक प्रकाश मोरे, विलासमामा गाताडे, शामराव कुलकर्णी, दिलीप मुथा, आप्पा काजवे, राजू राजपुते, प्रमोदजी बेलेकर, सौ श्री शिवाजी जगताप, अरुण निंबाळकर, संजय गेजगे, संजय भंडारे, शिवाजी शिंदे, गणेश जाधव, धनाजी डोईफोडे, सरदार मुजावर, चंद्रकांत जासूद, गणेश कांबळे, विनोद कांबळे, श्रीकांत टेके, प्रदीप कांबळे, किरण कांबळे, रमेश अण्णा जगवाले, रजाकभाई, उस्ताद शशिकांत कांबळे, सोनीकर मामा, नरेश सावंत, तानाजी अनंतपुरे, शांताराम जगताप, नागुबाई लोंढे, दिलीप धातुंडे, सुषमा रजपुते, रोहित रजपुते, नितीश रजपुते, सुधाकर कांबळे आदी भागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.